नमस्कार, मराठवाडा न्यूज इलेव्हनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. परभणी येथे झालेल्या संविधान विटंबना संदर्भात जालना येथील संविधान जनजागृती संघ यांच्या वतीने मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निव निवासी जिल्हाधिकारी यांच्या मार्फत निवेदन.
संविधान जनजागृती संघ जालना आज जिल्हाधिकारी कार्यालयाला कार्यालयामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करत आहेत. संविधान प्रतिकृतीत विटंबना हा राष्ट्रद्रोह आहे. संविधानाच्या प्रतिकृती विटंबना द्रोहच आहे, कारण भारत हे आपल्या आधुनिक राष्ट्र संविधानाच्या पायावर उभे आहे. संविधानाची विटंबना करणाऱ्या व्यक्तीला मुख्यमंत्री मनोरुग्ण म्हणतात आणि समतावादी भूमिका घेऊन लेखन करणाऱ्या विचारवंतांना या सरकारने शहरी नक्षलवादी मुख्यमंत्री व सरकार यांचा परभणी प्रकरणाचा आम्ही जाहीर निषेध करतो. सरकारमधील लोकांची मनोवृत्ती संविधानाच्या समतावादी आणि नि निपक्षपाती धोरणामुळे बसणारे नाही. जे लोक कोणत्याही पातळीवर संविधान गैरवर्तन करतात त्यांना राष्ट्रद्रोह ठरवून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी आम्ही संविधान जनजागृती संघ आज जिल्हाधिकारी मारत कार्यालयामार्फत आज आम्ही मुख्यमंत्र्याला निवेदन सादर करत आहोत. परभणीमधील प्रकरणातील प्रमुख मागण्यामध्ये पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशनची आणि एकूण सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करावी. कलम एकशे शहात्तर अब्लिक एक ए सी आर पी एफ अन्वये या प्रकरणाची चौकशी करावी. न्यायालयीन चौकशी सेवानिवृत्त न्यायाधीशाकडून न करता सिटिंग न्यायाधीशामार्फतच करावी. निरीक्षक अशोक घोरबांड व सह इतर पोलीस अधिकाऱ्यावर कलम बत्तीस अन्वये ॲट्रॉसिटी कायद्यान्वये कलम तीन अब्लिक ए आणि तीन अब्लिक दोन प्रमाणे गुन्हे दाखल करावे. सोबतच सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. परभणी शहरातील सर्व पोलीस स्टेशनमधील तातडीने सी सी टी व्ही जप्त करून ते सी सी टी व्ही तपासावे. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना सरकारने तातडीने पन्नास लाखाची आर्थिक मदत करावी. व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील एका व्यक्ती तातडीने शासकीय नोकरी देऊन त्यांचे पुनर्वसन करावे. वत्सलाबाई मानवती या महिलेच्या मारहाण प्रकरणामधील तातडीने तीनशे चौपन्न, तीनशे सात अंतर.